या जगात माणुसकी राहिली नाही, विश्वास राहिला नाही अशी वाक्य ऐकली ना की मला खूप नवल वाटतं. कारण माणुसकी आणि विश्वास नसेल तर आपण जगतोयच कसे? आपलं सगळं आयुष्य या दोन गोष्टींवरच चालू आहे. पैसा, प्रसिद्धी, पद या सगळ्या गोष्टींशिवाय एक वेळ माणूस जगू शकतो, पण विश्वास आणि माणुसकी याच्याशिवाय जगणं केवळ अशक्य. तुमच्या आयुष्यात कितीतरी अशा घटना घडल्या असतील ज्यावेळी तुम्हाला माणुसकीचं दर्शन झालं असेल, जेव्हा तुम्हाला विश्वास म्हणजे काय हे जाणवलं असेल. डोळे बंद करा आणि काही क्षण त्या गोष्टी आठवा. त्यानंतर कधीही या जगात माणुसकी राहिली नाही असं म्हणण्याचं धाडस नक्कीच होणार नाही. खरं तर आपण एकमेकांच्या बरोबर जे आयुष्य जगत असतो ते सुद्धा केवळ विश्वासाच्या आधारावरच जगत असतो. आणि माणुसकी तर आपल्याला क्षणोक्षणी अनोळखी माणसांकडून सुद्धा अनुभवायला मिळते. त्यामुळे या दोन गोष्टी आहेत म्हणून आपण आहोत आणि आपलं आयुष्य आनंदी आहे.